नमस्कार मित्रांनो ओम नम शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम मित्रांनो आज आपण वटसावित्री व्रताची कथा ऐकणार आहोत कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा चला तर कथेला सुरुवात करूया प्रसिद्ध तत्त्ववेत्ता अश्वपती हा भद्र देशाचा राजा होता त्याला बालसुख मिळाले नाही यासाठी त्यांनी अठरा वर्ष कठोर तपश्चर्या केली त्यानंतर सावित्री देवींनी कन्यादानाचे वरदान दिले त्यामुळे जन्म घेतल्यानंतर मुलीचे नाव सावित्री ठेवण्यात आले मुलगी मोठी झाली ती खूप रूपवान होती योग्य वर न मिळाल्याने राजा दुःखी असायचा राजाने स्वत मुलीला वर शोधण्यासाठी पाठवले जंगलात त्याला सत्यवान भेटला द्युमत सेनेचा मुलगा सत्यवान हा तिचा पती म्हणून स्वीकारण्यात आला ही घटना कळल्यानंतर नारद ऋषींनी अश्वपतींना सत्यवानाच्या अल्पायुष्याबद्दल सांगितले आईवडिलांनी खूप समजावले पण सावित्री तिच्या धर्मापासून हटली नाही ज्याच्या जिद्दीपुढे राजाला नतमस्तक व्हावे लागले सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह झाला सत्यवान अत्यंत सद्गुणी धर्मनिष्ठ आणि बलवान होता आई वडिलांची पूर्ण काळजी घेत होता सावित्री राजवाडा सोडून जंगलातल्या झोपडीत राहू लागली ती आंधळ्या सासूसासऱ्यांची सेवा करू लागली सत्यवाण्याचा मृत्यूचा दिवस जवळ आला नारदांनी सावित्रीला सत्यवाण्याच्या मृत्यूचा दिवस आधीच सांगितला होता जसजशी ज़ वेळ जवळ येऊ लागली तसतशी सावित्री अधीर होऊ लागली त्यांनी तीन दिवस आधीच उपवास सुरू केला नारद मुनींच्या सांगण्यावरून पित्रांची पूजा केली रोजच्याप्रमाणे सत्यवान लाकूड तोडण्यासाठी जंगलात जाऊन अन्न बनवू लागला म्हणून सावित्री त्याच्याबरोबर गेली सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस होता सत्यवान लाकूड तोडण्यासाठी झाडावर चढला पण चक्कर आल्याने तो खाली आला सावित्रीने आपल्या नवऱ्याच्या मांडीवर डोके ठेवून त्याला मिठी मारायला सुरुवात केली तेव्हा यमराज येताना दिसले त्याने सत्यवानाचा जीव घ्यायला सुरुवात केली सावित्री ही यमराजाच्या मागे लागली त्याने खूप नकार दिला पण सावित्री म्हणाली माझा नवरा जिथे जातो तिथे मला जायलाच हवं वारंवार नकार देऊनही सावित्री मागे पुढे चालत राहिली सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने तिला तीन वरदान दिले एक एक करून सावित्रीच्या आंधळ्या सासूसासऱ्यांना डोळे दिले तिला हरवलेले राज्य दिले तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि तथाच तू म्हणाला वचनबद्ध यमराज पुढे चालू लागला सावित्री म्हणाली की भगवंता मी एक सद्गुणी पत्नी आहे आणि तुम्ही मला संतान होण्याचे वरदान दिले आहे हे ऐकून यमराजाला सत्यवानाचा प्राण परत करावा लागला सावित्री त्याच वटवृक्षाजवळ आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह पडला होता सत्यवान जिवंत झाला आणि वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत आले अशा प्रकारे सावित्री सत्यवान दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले त्यामुळे सावित्रीप्रमाणे सासूसासरे यांची यथायोग्य पूजा करण्याबरोबरच वटसावित्री व्रत पाल्याने व ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात